ये आता तुम्ही पूर्ण आमचा रक्षाबंधनचा पूर्ण ब्लॉग बघा आणि लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
आता आम्ही रक्षाबंधनचा ब्लॉग बनवणार आहे, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा बघा माझा लुक कसा आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा. हाय गाईज, आता आम्ही आलोय बालादादांच्या घरी. सो पूर्ण कंटिन्यू बघा. आणि हा बघा आमचा hero.
Double E V A Riva Riva इथे ठेव, इथे नंतर नाही मी काय झालं, मी यालाच बांधीन.
थांब.
हा ना, मम्मी सांगा ना, राखी बांधायला येतात तर मम्मीला पैसे देतात तर देतात, आम्हाला पण देतात.
हाय गाईज, बोल बाबू.
सगळं राखी आम्हाला पाहिजे.
हाय गाईज, आमचा मामा बसले पाटावर राखी बांधायला.
हे बघा आमचा ब्लॉगर. ए हाय कर बाबू, हाय कर.
हाय हाय कर.
हे साई.
हाय चष्मा.
बाजू आहे, हातात.
सेकंड.
कोणच्या मामा?
सेकंड.
मला पण
हॅलो, काका वार केले तुझ्या
मला पण
मला नाही प्रॉब्लेम
मला पण मला पण मला पण
ना देवो.
हे आमची असं ना, यांची असती राव.
काय?
हात दाखव रा तुझा बेनल्यावर आणि तो एडिट कर मग. दाखव हात पकडा. हाय गाईज, आम्ही आमच्या मामाकडे आलो, मीन्स माझ्या माहेरी आले.
हाय गाईज.
ही मुलं पण यांच्या मामाकडे आले.
याला बेनली
हम्म हम्म.
बांध.
अजून आमचा भाऊ नाही ना, बेबीला तयार केली.
ते राख्या तयार.
ते बघ ताट यावर.
आम्ही थोडा जास्त एकदम हायफाय नाही गेला ना, आमच्या पप्पा.
ए देवा, इकडे ये ना बाय. हा ये.
ही आमची गार्गी.
चल बाबू, तो का नाही ना उचलतो भाऊला
आज आहे रक्षाबंधन आणि आम्ही आलोय नक्षूला राखी बांधायला.
ए खाली टाकू का टाकत
आणि आज मी पहिल्यांदा नक्षूला राखी बांधणार आहे.
टाकत टाकत
पहिलं तर मी अशी मम्मीला बोललेली, म्हणजे मी मा- माझ्या घरी होती खारीगावला, तर मम्मीला बोलली मी का तू माझ्या वाटणीची नक्षूला राखी तू बांध.
वरती सोड फक्त तो. आणि याचा आहे ना असे रिंग बाहेर काढ आणि सोड, गाठ नको सोडतो.
तर मी मला मागची नाही तर ती घरी असतं रक्षाबंधन.
आज ती पहिल्यांदा आलंय, तसे ओमचे याला साईला घेतल्या ना तैशा घेणार होतो.
नक्षू. हा मस्त. चावल उडव, तांदूळ उडव, तांदूळ उडव, तांदूळ
बॉक्स मधून केडल्या मी.
मला ते आकारच
उडव.
नाही, हिला ही बोलते मला इरिशा पाहिजे, मग तिला इरिशा.
आरती कर, आरती कर नक्षूला, आरती कर, आरती कर, आरती कर.
अरे दीदी आहे, दीदीला काय देणार आहे?
चॉकलेट भरव नक्षूला, चॉकलेट भरव, चॉकलेट भरव.
हा पैसा
हे नक्षू चॉकलेट खा.
ए चॉकलेट खा लवकर.
चॉकलेट खा.
तू नाही खाता, आम्ही खाला.
दे औषध दे, औषध दे, औषध दे.
थोडासा भरव त्याला. जर हे का काल्या
टी शर्टला लावी, टी शर्टला लावी.
कपकन इकडे
नीट कर नक्षू, असं करायचं थोडा वेळ. वर्षात ना एकदा येतो ना
बस सोड.
काय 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 काय?
राखी. मग
अरे
नक्षी बांध
हा
मांजर बोलवते बघ वर्षी.
ही बघा हादर बकरी.
धर. हॅपी रक्षाबंधन. ए केस
ए राखी दाखव, राखी दाखव नक्षू, राखी दाखव, असं कर, राखी दाखव.
राखी दाखव. हा.
ओ ओके चलो.
इकडे.
दादाकडे बघ, दादाकडे बघ.
दादाकडे बघ, दादाकडे बघ.
कार फोटो त्याच्याशी.
तांदूळ उडव, तांदूळ उडव.
हा कार बस.
हे उडव, हे असं असं कर.
हात धर त्याला, हात धर दादाला हात धर.
कर, हा कर.
यो पकड, दादाला भरव, दादाला भरव.
ये पकड, ये असं कर, असं असं कर, असं असं कर.
बरोबर दादाला.
टावळ असं असं कर, असं असं कर.
राखी घे, राखी घे.
हा, तू एक पिशवी बरोबर. हा, असं, बरोबर केलं.
राखी उचल, राखी. हा थांब
राखी उचल.
घे राखी.
थांब, स्पीड भरवेल. ए खा.
घे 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 ही घे राखी.
बस घे, खा. ही घे, ही घे,
ही राखी उचल.
तो कसले घेते मग?
ही घे, ही बांध, ही बांध दादाला बांधती नंतरला
अरे त्याला सरी
ही ही
खा.
ए
नको
बनवू द्या.
दादा यो दे माझ्या हातात.
नको नको.
पैसे तर काय करू?
नाव दिसतच नाही.
डन.
ह्या पटापट गरम होईल जाम.
ओके.
हा मग
हे बघ, वन पीस
जरा
थोडीशी टाकायची अक्षता, जास्त नाही टाकायची.
नक्षू, सेकंड जाई दादा, तिसरा भव्य दादा.
लाईक.
हा तो विषय
अरे नाही तुला.
लाव आरती ओवळ त्याला. हे तुझं पैसे उचलते, तुझं उचल. हा
त्यांनी वेनला ना, त्यांनी त्यांनी त्यांचा
आरती घे.
काही काही वेळ नाही.
आता आम्ही चाललो शिरोण्याला राखी बांधायला माझ्या मामाकडे.
पोटलेच पाहिजे.
ही माझी
ये.
Now you will be getting holiday on second of October, right?
हाय करा ना.
After your birthday, you have to go one day to.
hi.
मामीने मस्त जेवण बनवले बघा. डाल भात, गुलाबजामुन, पालकची भाजी, वांग्याची भाजी, सोया चिल्ली, वांगा बटाटा फ्राय, भाकरी आणि हरभरे. एकदम टेस्टी जेवण बनवते मामी, एकदम स्वादिष्ट. हा आहे रुद्र, माझा सर्वात छोटा मामाचा मुलगा. आणि साहिल आणि सुजल पण आहे, पण ते दोघे मला भेटले नाही. पुढच्या वर्षी आपण भेटूया, नक्की भेटूया.
A few moments later.
आता आम्ही आलो गुड्डू दादाकडे. मस्त दादाने स्नॅक्स आणून ठेवले. हा बघा ब्राउनी, खूप भारी आहे हा, एकदम असा गोलू मोलू आहे, बघू शकता.
ब्राउनी. हे बाबडू,
नक्षू नक्षूला तर भरपूर आवडला.
या आता कवा येशील आमच्या दया
नक्षूचं पण त्याची बॉन्डिंग खूप मस्त झाली. हा घाबरला पण नाही. नक्षू तर इकडून यायचं नावच घेत नव्हता, एवढा मस्त.
गणपतीला वगैरे?
दोघांना भरपूर खेळलो मी.
ए ब्राउनी, घे
पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आणि पूर्ण बघा.
ये माझ्या. बस दादा, काही नको दादा, काही नको.
पाणी आहे.
दे सांग. पडतंय, धावतंय. दे. ते बघ, तिथं तिथं खेळलं नाही, ते तिथं घेऊन गेलं बघ.
आता तो टॉवेल टाकून रिकामी.
आता नाही देणार. दिली बघ. दमला दमला तो. नाही.
झोप नाही ना त्याची.
थांबतो साई, तू बाजू. बाबू, त्याला हात लाव. ए
काही नाही करणार साई.
ब्राउनी.
फजी कुठं?
हा, फजीच सारखं आहे ना.
फजी.
ब्राउनी ती माझा पाय शोधते, तिला माझा पाय नाही भेटत. ऐ तुला नाही माझा पाय भेटणार. आता आम्ही चाललो आहे घरी, म्हणजे आम्ही मामाच्या इथून आता घरी चाललो.
जा पंखा फिरव. फुक मार, फुक मार.
अँटीना ना लोडिंगचा सिम्बॉल एरर.
ते फॅनला फुक मार. बघ फुलते का, फिरते का बघ. तसं नाही, तसं नाही, बघ असं.
बारकी आहे.
बघ इथे.
नको, काही नको.
चॉकलेट दिली ती, त्याचा ब्लॉग काढलास का? बाहेर जायचं.
खाली जायची.
माझी इकडे भांगरी होता ना, त्याचं ब्लॉक टाका.
कोण जात
तुमच्या बाजूला त्या राज भांगरी होता ना.
बाबा आमचे तर बाबा
कैसे केस केल्यास गाडी सगळं झोपायचे उठले. झोपलेलं टीव्ही
बाहेर जाऊ नये.
कोण बोललं?
आता तेच दादा बोलतोय, भावना उद्या बोलतो सुट्टी असेल ती एखाद्या उद्या येईल असं बोलत होते.
मी येते सांगते तो उद्याला.
तिथं बसवाचा. ते उद्या येणार आहे तिकडे बोलतात. हा हा घरी येणार, ते काम चालू आहे ना, मग घरी येते, घरी ये मग. हा अरे करिश्मा ताई, त्या दिवशी नेमका उपवास असतं गुरुवारचा दिवशी दादाचा पण आमचा पण, आणि घरी यावा- यायला लागतं जेवण बनवायला. पटपट तिकडे आम्ही काम वगैरे सांगितलं, घरा पण नाही गेलो, इथं पण नाही गेलो करिश्मा ताई समजून. तिकडनंच तिथं आम्ही काम बघला आणि घरी आलो मग.
चला ओ भाऊ,
हा फोन करते तुला, फोन करते.
नाही.
हा हा आता चाला या आल्यात मामाच्या पोरी स्नेहाताई. तेच बोलत होते अवनीचा बघतोय स्टेटस बघतोय तिचा, जाम भारी आहे बोलतात.
लाईटच केलं काही नाही, फक्त दोन स्ट्रोक वेळ.
हा स्नेहाताई बोलत होती.
कशी वाटतंय?
हा बाबली तिच्याकडे नंबर आहे ना स्टेटसला दिस.
तवरी तवरी
रे.
हा चालेल, सांगते, फोन करायला सांगते.
हा
हा चल.
उद्या आलो फोन करतो. अच्छा मी सांगितलं तुला.
हंड्रेड झाले का ना चार्जिंगला लावून?
हा आहे मनीष इकडून खूप मुलगा.
लागत नाही नंबर सांग.
हमारी दुनिया वहाँ है.
बंद जायला.
मेरी दुनिया, तेरी दुनिया, मम्मी पापा की दुनिया. हाँ? तो हम लोग दादर जाएंगे तो मम्मी पापा भी हमारे साथ आएंगे. राजू हमारा है, हम भी राजू के हैं.
एट वन
और ये दुनिया राजू की है. हमारी दुनिया दादर में है, मम्मी पापा की दुनिया दादर में है. अगर राजू सिर्फ मम्मी पापा के बारे में सोचता तो उन्हें यहाँ क्यों ले आता, बल्कि उनके साथ वही दादर.
बाबू, तुला कुठला आवडला?
अभी हम लोग वापस दादर जाएंगे. वहाँ पापा के इतने सारे दोस्त हैं, मम्मी वहाँ सबको जानती है, तू वहाँ सबको जानती है, मेरे इतने सारे दोस्त हैं, है ना? तो हम लोग दादर जाएंगे.
कुठली? ही वाली?
वहाँ हम अपनी दुनिया बनाएंगे.
काय ग?